हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चला आपण आता आधी देवाला दिवा लावणार आहे, त्यानंतर बाकीचे कामं. चला तर चला आपला दिवा लावून झालेला आहे, आता जाऊया किचनमध्ये. चला तर आज आपण बनवणार आहे हिरव्या वाटणातला बटाटा. तर इथं मी वाटण तयार करून घेतले, याच्यात शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आपलं लसूण एवढं वाटून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करूया. गॅस चालू केलेला आहे मी. आणि इथं बनवायची आपल्याला गिलक्याची भजी आणि मिरचीची भजी. चला पहिले टाकूया त्याच्यात तेल, पाहिजे तेवढं. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया जिरं. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर जे वाटण आपण टाकलं ते केलं आहे ते व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं. चला बाकीचं टाकून घेते मी. त्याच्यातच टाकूया थोडीशी हळद. हे बघा किती छान कलर आला. व्यवस्थित हलवून घ्यायचं. ती मिरची वगैरे सगळं फ्राय झालं ना ते टेस्ट वेगळीच येते एकदम. तर आपण जे बटाटा आपण दोन स्वच्छ दोन पाणी धुवून घेतलाय तो आता याच्यात टाकूया. तर आता टाकूया मीठ चवीनुसार. एक चमचा मी मीठ टाकलेलं आहे. आता हा बटाटा व्यवस्थित याच्यात फ्राय होऊ द्यायचा. मग आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ओतायचं. तर याच्यात ओतूया पाणी. एवढीच करणार आहे मी, कारण भजी वगैरे बनवायची त्यामुळे. अजून थोडं टाकते वाटलं तर. कलर वगैरे किती छान आला आहे त्याला. हळद टाकायची थोडीशी त्या वाटणामध्ये, मग छान लागतं, दिसते पण छान, खायला पण छान. एवढंच पाणी टाकून घेणार आहे मी त्याच्यात. तर मी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात टाकूया मीठ.
त्यानंतर लाल तिखट एवढं, थोडीशी हळद, बस. ओवा वगैरे ते आपण भजी बनवतो ना त्यावेळेस टाकायचं, लगेच नाही टाकायचं. तो ओवा भिजला की त्याचा जो कस असतो तो निघून जातो, त्यामुळे एवढंच टाकायचं, त्याच्यात जास्त नाही टाकायचं काही, एवढ्या याच्यातच छान होतं. चला आता हे भिजवून घेते मी पाणी टाकून. चला तर आपली भाजी रेडी झालेली आहे आणि आपलं फायनली दळण आलेलं आहे. आता भाकरी बनवायची, इथं तवा ठेवून. चला हे बघा आपली भाकर झालेली आहे एक, तिला उलटूया कशी बघा. पाऊस खूप चालू आहे इकडे,
आले आले थांब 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 आले.
बाहेर निघायला चान्स नाही, इतका पाऊस आहे. एवढ्या पावसामध्ये गेली तिथे दळण करायला दळायला, त्यावेळेस नव्हता एवढा, पण यायच्या वेळेस खूप पाऊस होता, ओले होऊन आले ते. पण उद्या सोमवार असल्यामुळे आमच्या इकडे गिरण बंद असते, म्हणून आजच दळायला गेले होते ते.
बशाले
आणि त्यात एक दळण नव्हतं, बाजरी, हुलगं, गहू सगळे दळण आणले दळून. चला तर तर ही बघा आपली भाकर रेडी झालेली आहे, दुसरी आहे तव्यावर. चला बनवून घेते मी आता पूर्ण.
खाली नाही, खाली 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 असा.
आपली आता भाकर ही शेवटची भाकर राहिली, तर आपल्याला आता बनवायची आहे भजी.
अरे वर खाली
त्यासाठी ठेवली कढई इथं.
जी.
हे पीठ कालवून घेतलेलं आहे, तुम्ही बघितलं आहे.
आता आता आपल्याला हेच काढायचं ना, हेच असं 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 हेच करा.
त्यानंतर मिरचीचे भजे बनवण्यासाठी मिरच्या कापून घेतल्या आणि इथे
हे एक नाही सर, इकडे एक नाही सर.
गिलकं. चला चला तर इथे ओवा घेतलेला आहे, हा टाकूया.
ए एवढं नाही काढायचं, एवढं नाही काढायचं. थांब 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 थांब.
आता कालवून घेते मी व्यवस्थित.
ते वन वन असं करायचं.
चला तर आता बनवूया गिलक्याची भजी.
बरं, असं नाही, असं खाली आणायचं, खाली खाली तेव्हा खाली नाही असं
इकडे भाकर झालेली, गॅस बंद केला कडक करण्यासाठी. ते हे जे गिलके कापून घेतलेले आपण, इकडं मुसाळे म्हणतात त्याला, तर ते याच्यात असे टाकून घ्यायचे,
आता ओ आपलं पोर झालं ना. आता आपल्याला अ अनार काढायचा.
पाहिजे तेवढे टाकून घ्यायचे.
अ अनार येतो ना तुला?
त्यानंतर एक एक असं सोडायचं.
येतो. आता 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 असं करायचं, आता असे गोल गोल करायचं. अ
बेसन पीठ लई नाही लावायचं त्याला,
अ इकडून
असं सोडायचं.
अ इकडून असं असं लाईन असं नाही जोडायची, सरळ वळायची. बरोबर. अ अ काय झाला? अ आता आ काढायचा आपल्याला, असे असंच काढायचा. करा करा असं ना, असं असं हा करा. याला असं करायचं.
वडकी खाली.
तर सगळे टाकून घेते मी आता असे.
अरे माझ्या वडना खाली. आई. आता ही झिरू काढायची, ही झिरू काढायची. मला माहिती नाही, अशी अशी नीट काढायची. असं काय म्हणतात, खाली वाढा असं, नंतर एक वाटी काढायची. असं हाफ सर्कल, हाफ सर्कल, इथं नॉट मारायची. आता ई फक्त आणि झिरो वाटा झिरो. असं असं करा.
चला तळल्यानंतर दाखवते.
झिरो.
तर हे बघा आपले भजे तळत आहेत, खूप छान, खायला पण छान लागतात, नक्की बनवून बघा. तर हे बघा इथं मिरची तळून घेतली मी, हे पीठ आहे असं याचे झालेत आता झुणक्याचे. आता मिरचीचे करणार. चला तर बघा कशी बनवते मी मिरची. अशी घ्यायची, गॅस कमी करायचा म्हणजे जळत नाही लगेच, व्यवस्थित भाजतात.
ट्रायंगल.
जसं डीट नाही जास्त बुडवायचं, अशी करायची, अशी सोडायची.
टी.
तुम्हाला पप्पांनी गणपती आणला आणि आरती
जेवढे बसतील तेवढे टाकायचे.
पाणी पाहिजे मम्मी, पाणी पाहिजे.
Two minute two minute. एक आणि बसेल अजून, जास्त नाही बसणार त्याच्यात. दोन दोन गाणी करायला लागतील आपल्याला.
नंतर खेळ, नंतर खेळ, त्याच्यात ठेवून द्या, नंतर खेळ. हे जरा.
मिरची भजी. तर हे बघा आपला आखाड तळून झालेला आहे. आखाड महिन्यातला शेवटचा आठवडा म्हणजे ते बनवायचं असतात म्हणतात, तळायचं असतं काहीतरी. तर मी इथं भजी बनवली. तर कसे वाटले काय व्हिडिओ नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय.